नमस्कार. बघता बघता इंग्लंड विरुद्धचा चौथ्या कसोटी सामन्याची वेळ आलेली आहे. भारत दोन एक अशा आघाडीवर आहे पहिल्या तीन कसोटी सामन्यानंतर. तिसरा कसोटी सामना अतिशय जोरदार पद्धतीने भारताने जिंकला, सगळ्यांना माहितीच आहे. त्याची आपण थोडक्यात उजळणी करूया. तब्बल चारशे चौतीस धावांनी चौथ्या दिवशी राजकोटच्या बऱ्यापैकी ठणठणीत खेळपट्टीवर पाहुण्यांना लोळवलं भारताने. अनपेक्षितरित्या म्हणावं लागेल, कारण चौथ्या दिवशी सामना संपेल अशी अपेक्षा नव्हती अजिबात. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या कसोटी सामन्यातली पहिल्या डावातल्या इंग्लंडच्या प्रतिकारानंतर पण भारतीय गोलंदाजांनी जोरदार कमाल केली. इंग्लंडवर अतिशय दडपण ठेवलं फलंदाजांवर. आपण थोडक्यात आढावा घेऊया त्याचा. पहिल्या दिवशी सगळ्यांना आठवत असेल, भारताने नाणेफेक जिंकून फलंदाजी करताना भारताची सुरुवात अतिशय खराब झाली होती. तीन बाद तेहतीस झाले होते. नंतर मात्र कर्णधार रोहित शर्मा आणि जडेजांनी सावरलं भारताला. दोघांनी द्विशतकी भागीदारी केली, त्याच्यामुळे तीनशे सव्वीस पाच बाद अशा अवस्थेत पहिला दिवस संपला होता. रोहित शर्मा शतक झळकवून आऊट झाला होता. जडेजांनी दुसऱ्या दिवशी शतक झळकावलं. त्याच्या आधी सरफराज खान नवोदित पदार्पणातच जोरदार फलंदाजी करत बासष्ट धावा केल्या. जडेजाला नव्याण्णववर असताना त्याचं शतक लवकर पूर्ण व्हावं म्हणून झालेल्या त्या घाईगडबडीत तो धावबाद झाला, नाहीतर सरफराज अतिशय जोरदार फलंदाजी करत होता. दुसऱ्या दिवशी भारताने तळाच्या फलंदाजांनीची थोडीशी साथ घेत भारताने चारशे पंचेचाळीस धावा केल्या आणि इंग्लंडनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. विशेषतः बेन डकेट सगळ्यांनाच माहिती आहे, अतिशय तुफानी फलंदाजी केली त्यांनी. स्वीपचा अतिशय सरळपणे वात वापर केला आणि दुसऱ्या दिवशी एकशे तेहतीस धावांवर नाबाद होता तो. पण तिसऱ्या दिवशी मात्र भारतीय गोलंदाजांनी सुरुवातीपासून अतिशय कमाल केली. कुलदीप यादव, जडेजा, बुमराह आणि त्याबरोबरच सिराजनी चार बळी घेत तब्बल पाहुण्यांना दोन सात दोनशे सात दोन बाद दोनशे सातवरून केवळ तीनशे एकोणीस धावात तंबूत परत पाठवलं आणि भारताला चांगली आघाडी मिळवून दिली एकशे त्रेचाळीस धावांची. त्याच्यानंतर मात्र आपले नवोदित फलंदाज यशस्वी जयस्वाल आणि शुभमन गिलनी जोरदार कामगिरी केली. तिसऱ्या दिवशी भारताने तुफान फलंदाजी करत केवळ दोन बाद एकशे शहाण्णव अशी धावसंख्या नेऊन ठेवली. यशस्वी जयस्वालनी तुफान शतक झळकावलं आणि त्याच्यावर चौथ्या दिवशी त्यांनी कळस चढवला द्विशतक द्विशतक ठोकत. आणि द्विशतक असं तसं नाही तर तब्बल बारा षटकार ठोकले त्यांनी, चौदा चौकार ठोकले त्या द्विशतकात. आत्तापर्यंत तीन सामन्यांच्या मालिकेतच आप आत्तापर्यंत मालिकेच्या पहिल्या तीन सामन्यातच तब्बल बावीस षटकार ठोकलेले यशस्वी जयस्वालनी आणि हे सुद्धा एका डावात बारा षटकार ठोकण्याची त्यांनी वासिम अक्रमच्या विक्रमाशी बरोबरी केलेली आहे. तर जयस्वालनी पूर्णपणे नामोहरम केलं. त्यातही विशेष म्हणजे एक्केचाळीस वर्षीय जेम्स अँडरसन अतिशय अचूकतेने मारा करतो, त्याच्यावर एका षटकात तब्बल तीन षटकार ठोकले यशस्वी जयस्वालनी. केवळ बावीस वर्षाचा, सगळ्यांनाच माहिती. सरफराजनी परत दुसऱ्या डावातही अर्धशतक झळकावलं आणि भारताने पाचशे सत्तावन्न धावांचं इंग्लंडला आव्हान दिलं. इंग्लंड पहिल्या डावाप्रमाणेच जोरदार प्रत्युत्तर दिलं असं वाटत होतं सुरुवात तरी निदान, कारण त्यांचे ओपनिंग बॅट्समन क्रॉली आणि डकेट चांगली सुरुवात करतायत आत्तापर्यंतच्या मालिकेत. अगदी शतकी सुरुवात नाही तरी जवळपास अर्धशतकी भागीदारी प्रत्येक वेळेला त्यांची होतीच आहे. पण डकेटला यावेळेला मात्र मोहम्मद सिराज आणि बुमरानी अतिशय टिच्चून मारा केला. दडपणाखाली येत वीस बॉलमध्ये जेमतेम आठ दहा धावा झाल्यावर दडपणाखाली येत त्यांनी धाव घ्यायच्या प्रयत्नात तो धावबाद केला. नवोदित यष्टीरक्षक, त्याचाही पहिलाच सामना होता, ध्रुव जुरेल, त्यांनी अतिशय सुरेख रनआउट केला आणि नंतर मात्र पाहुण्यांना काही टिकता आलं नाही. जो रूटच्या फॉर्मबद्दल अतिशय काळजीच्या स्वरात चिंता होतीये, चिंता व्यक्त होतीये इंग्लंडच्या आजी आणि माजी खेळाडूंतर्फे, आजी म्हणण्यापेक्षा माजी खेळाडूंतर्फे. पण आजी खेळाडूंचं सध्या विद्यमान खेळाडूंचं म्हणणं असे की याच पद्धतीने रिव्हर्स स्कूप आणि रिव्हर्स स्वीप करतच तो खेळत आलेला आहे. पॅट कमिन्स विरुद्ध जेव्हा षटकार मारत होता ॲशेसमध्ये तेव्हा त्याला कोणी बोललं नाही, आता मात्र तो आऊट होतोय. पहिल्या डावात यशस्वी जयस्वालने अतिशय सुंदर झेल घेतला स्वीप स्वीपमध्ये स्लीपमध्ये आणि रिव्हर्स स्कूप आणि रिव्हर्स स्वीप करताना जो रूट सापडला होता बुमराच्या विरुद्ध, त्याच्यामुळे त्याच्यावर अतिशय टीका होती. बुमरानी त्याला बाद केलं आणि बेन स्टोक्सलाही आत्तापर्यंत फॉर्मात येऊन दिलेलं नाही आहे. सुरुवातीला बुमरा आणि नंतर या कसोटीत जडेजानी त्याला बाद केलं षटकाराच्या नादात. पण अजूनही ज्याला बॅझबॉल थेरी म्हणतात ते इंग्लंडच्या पत्रकारांनी जे बॅझबॉल थेरी जे नामकरण केलेलं आहे ते त्याच पद्धतीने खेळणार. त्यांनी दुसऱ्या कसोटीतही म्हटलं होतं सहाशे जरी धावा असल्या तरी आम्ही ते पाठलाग करायचा प्रयत्न करू, म्हणजे काही झालं तरी आम्ही जिंकण्याचा प्रयत्न करणारच. टेस्ट अनिर्णित राहील, कसोटी सामना अनिर्णित राहील याकडे बघणार नाही असा त्याचा अर्थ आहे. बराचसा त्याचा चुकीचा अर्थ घेतला गेला. जेम्स अँडरसन म्हणाला सहाशे धावा झाल्या तरी आम्ही करू असा त्याचा अर्थ नव्हता. तर सहाशेचं आव्हान जरी आमच्यासमोर असलं तरी आम्ही केवळ दिवस खेळून काढायचा दीड दिवस आणि कसोटी अनिर्णित ठेवायचं असं करणार नाही. सहाशे धावा जरी असल्या तरी आम्ही त्याचा पाठलाग करूच. तर पाहुण्यांना पाचशे सत्तावन्न धावांचं आव्हान दिलं होतं, ते अजिबातच पेलवलं नाही. चौथ्या दिवशी अनपेक्षितरित्या चहापानानंतर सात गडी बाद केले. जडेजानी सर्वाधिक पाच गडी बाद केले. सुरुवातीला बुमराह, सिराज, कुलदीप यादवनी पाहुण्यांना चांगलंच त्रस्त करून सोडल्यानंतर राजकोटचा राजा असं म्हणण्यात येतं जडेजाला. द्विशतक वीर जयस्वालवर थोडीशी मात करत त्यांनी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार मिळवला. पहिल्या डावातलं शतक आणि दोन बळी आणि दुसऱ्या डावातही पाच बळीच्या जोरावर. अशा रीतीने भारत तीन सामन्यातच दोन एकने आघाडीवर आलेला आहे. पण इंग्लंडकडे नक्कीच क्षमता आहे उसळून उठवायची, उस उसळून उठायची, पुनरागमन करायची. जो रूटला जर फॉर्म सापडला, बेअरस्टो, डकेट आणि ऑली पोप यांनी जर चांगली साथ दिली, जो रूट जो रूटप्रमाणेच खेळला तर काही सांगता येत नाही. कदाचित रिव्हर्स स्कूप आणि रिव्हर्स स्वीपच्या मोहात तो अडकलेला आहे आत्तापर्यंत आणि बाद झालेला आहे. पण त्याच पद्धतीने गेले वर्षभर तो खेळतोय आणि चांगल्या धावा करतोय. बऱ्याच माजी खेळाडूंचं म्हणणं आहे, इंग्लंडच्या खेळाडूंनी अनेक टीका केलेली आहे की जो रूटने सुरुवातीपासून जो रूटसारखंच खेळावं, बॅझबॉलच्या नादी जास्त लागू नये. पण बघूया काय होतं आहे. चौथ्या कसोटीत इंग्लंडला सुदैवानी नाणेफेक जिंकून पहिली फलंदाजी मिळालेली आहे, त्याच्यामुळे चांगलंच हायसं वाटलं असेल. आत्तापर्यंतच्या पहिल्या तिन्ही कसोटी सामन्यात पहिली फलंदाजी करणारा संघ जिंकलेला आहे. तर बघूया इंग्लंड जोरदार प्रत्युत्तर देत आहे का, पुनरागमन करत आहे का, कमबॅक करत आहे का चौथ्या कसोटी सामन्यात, की भारत असंच डॉमिनन्स ठेवत आहे. बुमराह नसताना सुद्धा भारतीय गोलंदाज कशी कामगिरी करतात, अतिशय औत्सुक्याचं होईल. बघूया आपण चौथ्या कसोटीत काय होतं आहे. तोपर्यंत Vivek Ketkar आपली रजा घेतो. आपण वेळ काढून हा व्हिडिओ बघितला, धन्यवाद. नमस्कार.